जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. मंचर मुख्य बाजारावर मंचर येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक 23,737 पिशवी कांदा आवक झाली होती. पैकी गोळे कांदे 658 पिशवी ही 311 ते 351 रुपयाने, फुल गोळे कांदे 311 ते 351 रुपयाने विक्री झाली. तर गोळे कांद्यांना एक नंबर 280 ते 300 रुपये, सुपर मीडियम कांदे 250 ते 280 रुपये, गोलटा गोलटी कांदे 80 ते 150 रुपयापर्यंत विकले गेले. तर बदले चिंगळी जोड कांदे 50 ते 170 असा बाजारभाव आज मंचर APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस म्हणजेच मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे 3 दिवस मंचरमध्ये कांद्याचे लिलाव होत असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.